मुंबईत छोटंसं का होईना स्वतःचं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. मराठी मनोरंजन विश्वातील बऱ्याच कलाकारांनी सुरुवातीच्या काळात संघर्ष करून आज यशाचं एक मोठं शिखर गाठलं आहे. 2024मध्ये अनेक कलाकारांनी नवीन घर, नव्या गाडी खरेदी करून आपली स्वप्नपूर्ती केली आहे. नुकताच यामध्ये आणखी एका अभिनेत्रीचं नाव जोडलं गेलं आहे. आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री रुपाली भोसलेने तिच्या सगळ्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. रुपाली भोसलेने ठाण्यात सुंदर असं घर खरेदी केलं आहे. जवळच मित्रमंडळी व कुटुंबाच्या उपस्थितीत तिने या नवीन घरात 2 दिवसापूर्वी गृहप्रवेश केला. अभिनेत्रीच्या घरी यावेळी बरीच कलाकार मंडळी उपस्थित होती. तिची जवळची मैत्रीण अभिनेत्री गौरी कुलकर्णीने रुपालीने आजवर केलेली मेहनत व तिच्या नव्या घराबद्दल लोकमत फिल्मीशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिल्या आहेत. गौरी सांगते, रुपाली माझी मैत्रीण आहे ही गोष्ट आता सर्वांना माहीत आहे. पण खरं सांगायचं झालं तर ती माझं कुटुंब आहे. तिने नवीन घर घेतलंय याचा आनंद मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. खरं तर मला बोलताही येत नाहीये, एवढी मी आनंदी आहे. रुपालीच्या नव्या घराबद्दल सांगताना गौरी भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण संघर्षाचा काळ आठवून अभिनेत्रीचे अश्रू अनावर झाले होते. गौरी पुढे म्हणाली, मी माझ्या कुटुंबापासून दूर राहते. अशा परिस्थितीत रुपालीने मला तिच्या कुटुंबाचा एक भाग करून घेतला. घर घेतले ही बातमी तिने मला भेटून सांगितली होती. आम्ही आनंदनगर परिसरात कारमध्ये बसलो होतो. त्यावेळी तिने अचानक मला पेढा दिला. तेव्हा ती म्हणाली, मी फायनली घर घेतलं. खरं तर त्याच वेळी तो क्षण आमच्यासाठी खूप खास होता. तेव्हाही आम्ही रडत होतो. मी तिच्यासाठी खूप जास्त आनंदी आहे आणि मला तिचा खूप जास्त अभिमान देखील वाटतो. अगदी पत्र्याच्या घरात राहणाऱ्या मुलीने आज एवढ्या मेहनतीने एवढा मोठा टप्पा गाठला आहे. तिच्या या नव्या घरामुळे मला असं वाटतंय, अरे आपलंच नवीन घर झालंय. आता तिच्यामुळे माझं मुंबईत एक हक्काचं घर आहे, जिथे मला जाता येईल. मला आता बीडला जावं लागणार नाही. मी तिच्याकडेच येईन. ही नव्या घराची गोष्ट समजल्यावर आम्ही एकमेकांशी काहीच बोललो नाहीत, फक्त रडत होतो. या घराचं रजिस्ट्रेशन झाल्यापासून प्रत्येक गोष्टीचे अपडेट ती मला देत होती. आपण असं करूया, तसं करूयात, असंच ती नेहमी म्हणायची. खरं तर माणूस म्हणून रुपाली खूपच भारी आहे. मी तिची मैत्रीण आहे हेच माझं खूप मोठं भाग्य आहे, असं गौरी कुलकर्णीने सांगितलं. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.